मुळगाव वारकरी संस्थेचो आयज आठवो दिवस आनी आठव्या दिवसा शिरगुपी हांगासर विसाव्याक आसा. विसाव्याच्या निवासस्थानी आकर्शक ही रंगरंगोटी आनी आकर्शक मकरात पांडुरंग आनी रुक्मिणीची मूर्ती विराजमान जाल्या. राम कृष्ण हरी.
मराठी तेवढं जमत नाही, तरी पण आपण मला आश्चर्य वाटलं, माजी मंत्री आणि आमदार त्याला इतकं स्पंदन देतात ह्या लोकांना. काय झालंय, मंत्री झालं तर माझी असू दे, आजी असू दे, लोक एसीमध्ये फिरत इकडे तिकडे येतात. वारकऱ्यांना तुम्ही इतकं जवळचे आपण आहात हे मला बघून आश्चर्य वाटलं. त्याच्यानंतर अमोल पाटील तो काही करून 3 दिवस झाला मला वाटतं, काय तर सांगितलं कोणाला तर 3-4 दिवस झालं ते वारकरी लोकांना सगळ्यांचं व्यवस्था करायला लागले, त्यालाही धन्यवाद देतो. त्याच्यानंतर अख्ख्या कर्नाटकात बरगाचं आता तुम्हाला सगळं सांगितलं, 13 ते 14 अवॉर्ड मिळालेल्या गावात तुम्ही आले. त्याच्यानंतर प्रतिष्ठित पोलीस पाटलांच्या घरात तुम्ही आले, त्याच्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. इथनं पुढे काही व्यवस्था असलं तरी आम्ही करत जाऊ. तुम्ही पायी चालत येता, त्याच्यानंतर आम्ही एखादी लहान व्यवस्था करतो ना, हे आम्हाला असे मला अभिमान वाटते. असंच करत राहू, असं हे करून.
ಪಕ್ಕ ಹೊರಗೆ ಬಾ, ಪಕ್ಕ ಅಪ್ಪಿ ಹೊರಗೆ ಬಾ ಅಪ್ಪಾಜಿ. ಚಲೋ.
पंढरीनाथ महाराज की जय.